मंडळी, जीवनात माणसाने इतकं व्यस्त असावं, इतकं व्यस्त असावं की माणसाला पश्चाताप, भीती, दुःख, तिरस्कार यासाठी वेळच असणार नाही. लक्षात ठेवा मंडळी, जीवनात रिकामी माणसंच जास्त दुःखी असतात. संपत्ती आणि संस्कार यामध्ये नेहमीच संस्कारांचं मूल्य जास्त असतं. संपत्ती आणि संस्कार यामध्ये नेहमीच संस्कारांचं मूल्य जास्त असतं. कारण संपत्ती असेल तर फक्त विल तयार होतं. कारण संपत्ती असेल तर फक्त विल तयार होतं आणि संस्कार असतील तर गुडविल तयार होतं आणि संस्कार असतील तर गुडविल तयार होतं. जग नेहमी म्हणतं, चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा. जग नेहमी म्हणतं, चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट ते दुर्लक्षित करा. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट ते दुर्लक्षित करा. कारण कुणीही सर्व गुणसंपन्न म्हणून जन्माला येत नाही. कारण कुणीही सर्व गुणसंपन्न असं जन्माला येत नाही. मंडळी, लाखांची सोबत असून काही उपयोग नाही. लाखांची सोबत असून काही उपयोग नाही. सोबत एकच असावी, पण ती लाख मोलाची असावी. सोबत एकच असावी, पण ती लाख मोलाची असावी. शांत राहून निरीक्षण करायला पण शिका. शांत राहून निरीक्षण करायला पण शिका. प्रत्येक गोष्टींवर रिॲक्शन देण्याची गरज नसते. प्रत्येक गोष्टींवर रिॲक्शन देण्याची गरज नसते. पाठीमागे लागलेली संकटच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. पाठीमागे लागलेली संकटच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. आयुष्याचा सूर्यास्त होण्यापूर्वी दुसऱ्याला प्रकाशमान करायला हवं. आयुष्याचा सूर्यास्त होण्यापूर्वी दुसऱ्याला प्रकाशमान करायला हवं. जी माणसं दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, ईश्वर त्यांच्या आयुष्यातला आनंद कधीही कमी करत नाही. जी माणसं दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, ईश्वर त्यांच्या आयुष्यातला आनंद कधीही कमी करत नाही.
एखाद्याचं सुख पाहून ते सुख आपल्या वाट्याला आलं नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा एखाद्याचं दुःख पाहून ते दुःख आपल्या वाट्याला आलं नाही याचं समाधान मानलं तर आपण कधीही दुःखी न राहता सुखी जीवन जगू. तर आपण कधीही दुःखी न राहता सुखी जीवन जगू. भावनांचा आणि वेदनांचा कधीही हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. भावनांचा आणि वेदनांचा कधीही हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. जशी शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तशीच आयुष्याची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. जशी शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तशीच आयुष्याची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. जीवनात श्वास आणि विश्वास यांची एक समान गरज असते. जीवनात श्वास आणि विश्वास यांची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. आयुष्यात हरलेली बाजी पुन्हा जिंकता येऊ शकते. आयुष्यात हरलेली बाजी पुन्हा जिंकता येऊ शकते. फक्त शेवटपर्यंत हार न मानण्याची जिद्द मनात असली पाहिजे. फक्त शेवटपर्यंत हार न मानण्याची जिद्द मनात असली पाहिजे. जे चांगले असेल त्याचा स्वीकार करा. जे चांगले असेल त्याचा स्वीकार करा आणि जे जे वाईट असेल त्याचा लगेच त्याग करा. आणि जे जे वाईट असेल त्याचा लगेच त्याग करा. मग तो विचार असो, कर्म असो किंवा व्यक्ती. मग तो विचार असो, कर्म असो किंवा व्यक्ती. तडजोड हाही एक मार्ग आहे, माणसाने ती करायला शिकलं पाहिजे. तडजोड हाही एक मार्ग आहे, माणसाने ती करायला शिकलं पाहिजे. जिथं तडा जाईल तिथं जोड देता आली की कुठलंच नुकसान होत नाही. जिथं तडा जाईल तिथं जोड देता आली की कुठलंच नुकसान होत नाही. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते.
तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. आयुष्यात सगळं काही हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू देऊ नका. आयुष्यात सगळं काही हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू देऊ नका. कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटांप्रमाणे असतात. आणि या पाच गोष्टी जर एकत्रित जुळून आल्या तर वज्रमूठ तयार होते आणि हीच वज्रमूठ माणसाला यशाकडे घेऊन जाते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोन वेळा समजते. एक ती मिळवण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा ती गमावल्यानंतर. मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. धन्यवाद.